आमदार विठ्ठलराव लंघे यांच्या दिवाळी फराळ कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची अलोट गर्दी. फराळ कार्यक्रमातून आमदार लंघे यांनी फुंकले आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपंचायत निवडणुकीचे रणशिंग. नेवाशाचे आमदार विठ्ठलराव लंघे यांनी आपले होम स्पीच म्हणजे आपल्या शिरसगाव या गावी तालुक्यातील प्रमुख कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य गोरगरिबांसाठी दिवाळी फराळ व स्नेहभेट कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील अनेक गावच्या सरपंचांसह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य गोरगरीब कार्यकर्त्यांनी अलोट गर्दी केली. यात पंचगंगा उद्योग समूहाचे प्रभाकर शिंदे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष सचिन देसरडा, माजी जिल्हा परिषद सदस्य पुरुषोत्तम सर्जे, किशोर नवले, माऊली पेचे, सरपंच ललित मोटे, सतीश कर्डिले, सतीश काळे, आमदार विठ्ठलराव लंघे यांचे नूतन जावई युवा नेते सिद्धांत नवले, संभाजी जाधव, कडू पाटील गोरे, लक्षाधीश दाने, माका येथील संभाजी लोंढे, अशोक चौधरी आदी प्रमुख कार्यकर्त्यांसह सर्वसामान्य निष्ठावंत कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि खऱ्या अर्थानं आपल्यातला ग्राउंडचा माणूस त्या ठिकाणी आमदार व्हावा ही इच्छा अनेक वर्षांची. जवळजवळ आपण 2004ला प्रथम निवडणूक लढवली, 2009ला लढवली. दुर्दैवानं आपल्याला दोन्ही वेळेस अपयश आलं. परंतु मी नेहमी सांगतो की स्वर्गीय अण्णांनी जी शिकवण दिली की आपलं कार्य आपण चालू ठेवलं पाहिजे आणि प्रामाणिकपणानं आपण जे काय करतो ते प्रामाणिकपणानं आपण ते केलं पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करत राहिलो. आणि यावेळेस आपल्या या देश आमदाराचं काय काम असतं ही जबाबदारी मानून आपण प्रत्येकाच्या बांधापर्यंत गेलो. आमच्या शेतकऱ्यांचं काही तर अतोनात नुकसान झालं, शासकीय मदतीनं ते भरून निघणार नाही, परंतु कुठंतरी मदतीचा हात देण्याचा प्रयत्न आपण सातत्याने केला. आदरणीय पालकमंत्री महोदयांना आपण विनंती केली आणि पूर्वी पंचनामे सुरू झाल्यानंतर काही पिकं त्याच्यात घेत नव्हते, मग त्यामध्ये मका असेल, फळबाग असेल, परंतु आपण कलेक्टर साहेबांना आपल्या तालुक्यामध्ये काही भागामध्ये आणलं, परिस्थिती दाखवली, पालकमंत्री महोदयांनी सूचना केली आणि म्हणून आपल्या तालुक्यातील सरसकट पंचनामे झाले आणि आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला शासनाचा काही का होईना लाभ नुकसान भरपाईचा त्या ठिकाणी मिळणार आहे. जवळजवळ 98,000 81,000 हेक्टर क्षेत्र आपल्या तालुक्यातलं बाधित झालेलं आहे आणि त्यामुळं आपला शेतकरी या ठिकाणी खूप अडचणीत होता. जवळजवळ 120 कोटीच्या आसपास निधी आपल्या तालुक्याला येणं आहे. काही गावांचा निधी प्राप्त झालेला आहे, काहींचा काही टेक्निकल अडचणीमुळे तो निधी आलेला नाही. परंतु मी खात्री देतो की ती माझी जबाबदारी आहे, प्रत्येक शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत आपला झालेला नुकसानीचा निधी आल्याशिवाय मी देखील त्या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही.
आणि म्हणून आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि गेलं जवळजवळ वर्ष होत आलंय. मागच्या दिवाळीला आपण सर्वजण निवडणुकीला सामोरं गेलो. आपण सर्वांनी त्यावेळेचं चित्र अवघड झालं होतं. तिरंगी लढत झाली, बंडखोरी झाली आणि म्हणून मतदार थोडा सैरभैर झालेला होता. परंतु या तालुक्यातल्या सुज्ञ जनतेनं खऱ्या अर्थानं आपल्यातला एक कार्यकर्ता निवडून दिला आणि ही पहिली दिवाळी आणि म्हणून आपण हा स्नेहमिलनाचा कार्यक्रम या पवित्र पावन गणेश मंदिराच्या प्रांगणामध्ये ठेवलेला आहे. खरं तर तालुक्याच्या ठिकाणी देखील आपल्याला कार्यक्रम ठेवता येतो, परंतु कुठंतरी सर्वांचा आग्रह होता की आपल्या होम ग्राउंडवरती आपण हा कार्यक्रम करावा आणि मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला. खरं तर मी आपलं स्वागत करतो. अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत, सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहेत. ज्यावेळेस काही गोष्टी गोरगरीब वडीलधारी मंडळी आपल्याला येऊन भेटतात, वेगवेगळ्या निवडणुकी होऊ घातलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, नगरपंचायतच्या निवडणुका आहेत आणि म्हणून महायुती म्हणून परवाच आता पालकमंत्री महोदय आपल्याकडं या आठवड्यामध्ये बैठक घेणार आहे आणि म्हणून नेवासा तालुक्यामध्ये आपल्याला महायुती म्हणून या सर्व निवडणुकीला सामोरं जायचंय. त्यामध्ये भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, RPI आहे. आता सुरेशने उल्लेख केला, शेतकरी संघटनेनं आपल्याला सहकार्य केलं. जे जे आपल्या युतीचे घटक पक्ष आहेत या सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जायचंय. निश्चितपणानं हे जात असताना आपल्याला जसं विधानसभेला एवढ्या अटीतटीच्या अडचणीच्या काळात आपण खंबीरपणानं उभं राहिला, त्याच पद्धतीनं आपल्याला या निवडणुकीला आपल्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि आपली निवडणूक समजून आपल्याला ह्या पण निवडणुका करायच्या आहेत. मी आपला जास्त वेळ घेत नाही, परंतु एकच सांगतो की आपण शिरसगावमध्ये आपलं कार्यालय आहे, नेवाशात देखील आपल्याला एक चांगली जागा मिळाली, मोठं कार्यालय आपण तिथे केलेलं आहे. आपले सतत माणसं तिथं बसलेले असतात आणि कुठल्याही फोनचा शक्यतो फोनवर मी तर एनी टाइम अवेलेबल आहे. रात्री जरी फोन आला तरी माझी काही अडचण राहत नाही आणि म्हणून समाजाचं काहीतरी देणं लागतो या हेतून आपल्याला भविष्य काळामध्ये काम करायचं आहे.
हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी माजी पंचायत समितीचे सदस्य दत्तू नाना पोटे, प्रदीप ढोकणे, संजय लंघे, प्रवीण लंघे यांच्यासह ग्रामस्थांनी परिश्रम घेतले. तर येणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचे जिल्हा परिषद सदस्या तेजश्रीताई लंघे यांनी स्वागत केले.